ताज्या बातम्यांसाठी rashtrageet news ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात बजरंग दल व विश्व हिंदू परिषद तर्फे निदर्शने.
नऊ जून रोजी काश्मीरमधील वैष्णवी देवी कटरा ते शिवखोडी येथे जात असताना हिंदू भाविकांच्या बसवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केल्याच्या निषेधार्थ आज इचलकरंजी शिवतीर्थ येथे विश्व हिंदू परिषद व बजरंग दलातर्फे जोरदार निदर्शने करण्यात आली व पाकिस्तान विरोधी घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर प्रांताधिकारी सौ मोसमी बडे चौगुले यांना निवेदन देण्यात आले. सदरचे निवेदन राष्ट्रपती यांच्याकडेही पाठवण्यात आले आहे. या निवेदनावर जिल्हा मंत्री सुजित कांबळे, शहर मंत्री प्रवीण सामंत, जिल्हा सहसंयोजक निलेश शिंदे, शहर संयोजक मुकेश चोथे यांच्या त्यावर सह्या आहेत. यावेळी बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.